शहाडवरून सीएसटीच्या दिशेने जाणाऱ्या लोकलवर एका अज्ञात माथेफिरू व्यक्तीने लाल तिखट फेकल्याची घटना घडली आहे. चालत्या लोकलवर तिखट फेकल्यामुळे सात जणांना त्वचेची खाज सुटणं, डोळ्याची जळजळ असे त्रास सुरू झाले. या सात जणांना कल्याण स्टेशनवर उपचारांसाठी उतरवण्यात आले आणि नंतर उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आले. हे तिखट फेकणाऱ्या व्यक्तीला पकडण्यात यश आले असून काही प्रवाशांचा बदला घेण्याच्या उद्देशाने हे कृत्य केल्याचे त्याने पोलिसांना कबुली दिली. P C M C news report.
Yeah.